आंतरमशागतीचा बादशाह सात H P Indian agro power weeder rotavator. शेतकरी बंधूंनो, आता या मशीनला रोटावेटरसोबतच वखर, कुळव, रेझर, कोळपे, लोखंडी व रबरी टायर सर्वच अवजारे तुम्हाला मिळणार. तर दोन फॉरवर्ड व एक रिव्हर्स गिअरबॉक्स आपण याला जोडलेला आहे. रोटावेटर जर बघितलं तर बत्तीस ब्लेडचा पूर्णपणे ॲडजस्टेबल तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट तुम्ही असं ॲडजस्ट करू शकता. तर पाठीमागं हे जे कोळपणी यंत्र आहे, दोन पासवाला कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग कोळपणी खुरपणी डवरण्यासाठी उपयुक्त आहे. हे कापूस तूर वखरण्यासाठी वखर आहे, तीन फणी मोगडा किंवा तिरी आहे, रेझर आहे. तसेच याला रबरी टायर, लोखंडी टायर तुम्हाला गरजेप्रमाणे बनवून मिळतात. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता व तुमच्या गरजेप्रमाणे हवी तसे ॲडजस्टेबल पद्धतीचे अवजारे बनवून घेऊ शकता. तर फळबागांच्या आंतरमशागतीसाठी रोटावेटरचा वापर तुम्ही करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपली कंपनी, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, अवजार जे आहेत ते अतिशय मजबूत, हेवी आणि आधुनिक आपण या ठिकाणी बनवतो. आपण स्वतः बनवल्यामुळं क्वालिटी एकदम चांगली असते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो पहा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, डिलिव्हरी घरपोच मिळेल.